दरोडा टाकून 13 लाख रुपये पळवणाऱ्या आरोपींना कळवा पोलिसांनी केली अटक. फळविक्रेते रियाज इब्राहिम पठाण हे एफएमसी मार्केटच्या दिशेने जात असताना त्यांना रस्त्यात अडवून त्यांच्या जवळील 13 लाख रुपये लुटून नेणाऱ्या आरोपींना कुठलाही ठोस पुरावा नसताना कळवा पोलिसांनी अटक केल्याची माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त प्रिया ढाकणे यांनी मंगळवारी पत्रकार परिषदेत दिली. याबाबत थोडक्यात हकीकत अशी की रियाज इब्राहिम पठाण वय 51 वर्ष यांचा फळ विक्रीचा व्यवसाय आहे. दिनांक 12 तारखेला 10 वाजता भिवंडी येथून वाशी येथे रिक्षाने जात असताना खारेगाव टोल नाक्याकडून मुंब्र्याच्या दिशेने जाणाऱ्या रोडवर आले असताना चार अज्ञात आरोपींनी मोटरसायकलवरून येऊन मुंब्राकडे जाणाऱ्या निर्जन रस्त्यावर गाठून रियाज यांना चाकू व रिव्हॉल्व्हरचा धाक दाखवून त्यांच्याकडील रोख रक्कम 13 लाख दरोडा टाकून चोरी करून पळून गेले होते. त्याप्रमाणे कळवा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलीस उपायुक्त सुभाष बुरसे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रिया ढाकणे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक उतेकर, पोलीस निरीक्षक विठ्ठल नावडे, पोलीस निरीक्षक अनिल गायकवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर धोंडे व त्यांच्या पथकाने घटना घडली त्या ठिकाणचे 100पेक्षा जास्त CCTV footage तपासून तसेच गुप्त बातमीदारांतर्फे माहिती घेऊन गुन्ह्याचा तांत्रिकदृष्ट्या कौशल्यपूर्ण तपास करून यातील आरोपी फैजान अली अब्दुल सत्तार अन्सारी वय 41 यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने सांगितले, तो व त्याच्या चार साथीदारांनी मिळून रियाज पठाण यांना गाठून त्यांच्याजवळील 13 लाख रुपये लुटून पळून गेल्याचे कबूल केले. त्याप्रमाणे त्यांचे साथीदार विवेक विलास वाघमोडे वय 22 राहणार पालघर, मयूर राजेंद्र पाटील वय 22 राहणार पालघर यांना अटक करण्यात आली व त्यांच्याकडून 5,25,850 रुपये रोख व गुन्हा करण्यासाठी वापरलेला दोन मोटरसायकल 1,60,000 रुपये किमतीचा असा एकूण 6,85,850 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून गंभीर स्वरूपाचा गुन्हा उघडकीस आणला. या मध्ये दोन आरोपी अजून फरार आहेत, त्यांना सुद्धा लवकरच अटक करण्यात येणार आहे.
16/2025 हा गुन्हा रजिस्टर होता. भारतीय न्याय संहिता 309(4), 310(2), 126(2) आणि 3(5) या कलमान्वये गुन्हा दाखल होता. याच्यामध्ये कोणताही प्रत्यक्ष पुरावा नसताना कळवा पोलीस स्टेशन याचे जे अधिकारी आहेत व पोनी गुन्हे आणि गुन्हे प्रकटन कक्षाचे अधिकारी आहेत, त्यांनी अत्यंत प्रशंसनीय कामगिरी केली आहे. तर त्याच्यामध्ये गुन्ह्याची थोडक्यात हकीकत अशी आहे की 12 एप्रिल 2025ला सकाळी 10 वाजून 10 वाजेच्या सुमारास फिर्यादी हे भिवंडीकडून APMC market Vashi येथे जात असताना जे आरोपी आहेत ह्यांनी त्यांचा पाठलाग केलेला आहे. मुंब्रा या दिशेने जात असताना त्यांचा पाठलाग केला आणि त्यांना निर्जनस्थळी त्यांनी अडवून त्यांच्याकडे चाकू आणि रिव्हॉल्वरचा धाक दाखवून त्यांच्याकडील जे 13 लाख रुपये रोख होते हे त्यांनी चोरी करून घेऊन गेलेले आहेत. तर त्याच्यामध्ये आपण 3 तपास पथक नेमलेली होती वपोनी उतेकर यांनी. तर त्यांनी तपास करून जवळपास 100पेक्षा जास्त CCTV footage आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे या गुन्ह्याचा तपास केलेला आहे. आणि याच्यामध्ये त्यांनी जो एक आरोपी आहे फैजान अली अब्दुल सत्तार अन्सारी, जो राहिला आहे बाला कंपाऊंड भिवंडी, याला सर्वप्रथम ताब्यात घेऊन त्याला अरेस्ट केलं आणि त्याच्याकडे तपास केला असता त्याने या गुन्ह्याची कबुली दिली की मी स्वतः जे आरोपी आणि अजून 4 त्याचे जे साथीदार आहेत त्याच्या 5 जणांनी संगनमत करून सदर गुन्हा केलेला आहे. तर त्यांनी दिलेल्या आधारे त्याच्यावरून आपण अजून 2 आरोपी अटक केले. त्याच्यामध्ये विवेक वाघमोडे वय 22 वर्ष राहणार चिंचगरपाडा पालघर आणि मयूर पाटील वय 22 वर्ष राहणार चिंचगरपाडा पालघर या 2 आरोपींना अटक केलं आहे. त्यांच्याकडून आपण ज्या गुन्ह्यामध्ये वापरलेल्या 2 मोटरसायकल आहेत त्या देखील जप्त केलेल्या आहेत. त्यांनी जे गुन्हा करण्यासाठी जो चाकू आणि रिव्हॉल्वर वापरला होता ते देखील जप्त केलेले आहे आपण. पण ते नंतर आपण जेव्हा जप्त केलं तेव्हा ते रिव्हॉल्वर खरं नसून टॉयगन असल्याचे आपल्या लक्षात आलेलं आहे. आणि त्यांच्याकडून एकूण 5,25,000चा मुद्देमाल देखील आपण हस्तगत केलेला आहे. अजून 2 आरोपी आहेत ते फरार असून त्यांचा शोध सुरू आहे.
ती एवढी मोठी कॅश कोणाची आहे आणि आरोपींना याची टीप कशी मिळाली की एवढी मोठी कॅश तिकडनं ते घेऊन चालले?
यातले 2 अजून जे फरारी आरोपी आहेत त्यातल्या एकाने याची टीप दिली होती की सदर जे फिर्यादी आहे त्यांच्याकडे एवढी कॅश होती म्हणून. आणि हे जे आहेत हे सोबतच त्यातले एक आहे ते APMC मार्केटमधलेच आहे, त्याच्यामुळे त्यांना माहीत होते की फिर्यादीकडे एवढी कॅश असते, कारण की ते फळाचा व्यवसाय करतात, तर फळाच्या खरेदी विक्रीसाठी त्यांच्याकडे तेवढी कॅश असायची.
आरोपींचा बॅकग्राऊंड काय आहे? काय माहिती मिळाली आणि फिल्म स्टाईलमध्ये ते हे केलं, नोकरी केलेली आहे.
आरोपीचा बॅकग्राऊंड अजून आपल्याला काही हे झालेलं नाही आहे, पण आत्तापर्यंत आपण जेवढी चौकशी केली आहे तसं त्या ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा गुन्हा आरोपींवरती अजून दाखल झालेला आपल्याला मिळून आलेला नाही.
आरोपींचं वय किती साधारण मॅडम?
आरोपी त्यातला एक आहे तो 41 वर्षाचा आहे, 2 आरोपी आहेत ते 22 वर्षाचे आहेत आणि अजून 2 आरोपींची माहिती आपल्याला मिळते.